महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या टू व्हीलरवरून शंभर फुटीचा फेरफटका मारला आणि तिथल्या रस्त्याच्या कामाची आणि अतिक्रमणांची पाहणी केली. यावेळी त्यांनी रस्त्याचे काम हे निकृष्ट पद्धतीने केल्याचे आढळल्याने ठेकेदारास आणि अतिक्रमणाबाबत अधिकाऱ्यांना कडक शब्दात सुनावत सूचना केल्या. यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी वालचंद कॉलेज चौक, धामणी रोड चौक, डीमार्ट, शामरावनगर चौक आणि कोल्हापूर रोड आदी भागातील विविध समस्या मांडल्या. यावेळी अतिक्रमणे, निकृष्ट दर्जाचे काम, विद्युत खांबांचे स्थलांतरण याबाबत लवकरच योग्य तो धोरणात्मक निर्णय घेऊन कारवाई करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया आयुक्त शुभम गुप्ता यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे.
अ, या रस्त्यावर अ, जे महानगरपालिकेच्या वतीने रस्त्याचे काम करण्यात आलं होतं त्याची पाहणी करण्यात आली आणि त्यामध्ये अ, अजून जे अतिक्रमणचे विषय होते त्याची सुद्धा पाहणी करण्यात आली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला थोड्याफार अ, थोडाफार प्रमाणात अतिक्रमण सापडलं आहे. त्याच्यामध्ये नियमाप्रमाणे कारवाई करण्याचे आदेशसुद्धा देण्यात आले आहे. त्याच्यावर लगेच कारवाई करण्यात येईल. आणि अजून काही विषय आहेत जिथे धोरणात्मक निर्णयाची गरज असेल तर ते महानगरपालिकेच्या वतीने अ, अ, सगळ्याची संमतीने सगळ्याचे अ, सगळ्याचे संवाद साधून धोरणात्मक निर्णय काय घेता येईल आणि कसा आपल्याला ह्या शंभर फुटी रस्ता लोकांसाठी मुवमेंटसाठी, गाड्याच्या मुवमेंटसाठी मोकळा करता येईल, त्याबद्दल सुद्धा निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल.
अनेक गाड्या आहेत त्या महिन्यानुमहिने जागेवर थांबून आहेत. म्हणजे गॅरेजच्या गाड्या दररोज दुरुस्त होऊन जात असतात, मात्र अनेक गाड्या ज्या थांबून आहेत त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई असणार?
जे गाड्या अ, एक कालावधी मतलब एक खूप दीर्घ कालावधीसाठी ते अ, तिकडे उभे आहेत आणि ज्यांना कोणी चालवत पण नाही, त्यांना उचलण्याचे निर्देश आम्ही अतिक्रमण विभागाला सांगितलं आहे. ते एक दोन दिवसात सगळे गाड्या उचलून जा घेऊन जातील. आणि जे अ, गॅरेजचे गाड्या आहेत त्याच्यासाठी जसं मी म्हटलो की जे आमच्याकडे सध्या नियम आहेत त्या नियमाप्रमाणे कारवाई करणार आहे आणि जिथे जिथे धोरणात्मक निर्णयाची गरज असेल तिथे धोरणात्मक निर्णय त्याबद्दल घेण्यात येणार आहे.
ठेकेदाराने हा रस्ता अ, बनवताना निकृष्ट पद्धतीचं मटेरियल वापरलेलं असा आरोप काही सामाजिक संघटनांकडून आतापर्यंत झालेला आहे. त्या संदर्भात तुम्हाला तसं काही जाणवलं का आज?
प्राथमिक स्वरूपात बघताना थोडीफार चुका होते, ते चुका दुरुस्ती करण्याचे निर्देश संबंधित ठेकेदारांना आणि यंत्रणेला देण्यात आले आहे. त्या व्यतिरिक्त अ, जे अ, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे त्याबद्दल मटेरियल तपासणी झाल्यानंतर त्रयस्थ पा पार्टीची रिपोर्ट बघितल्यानंतर नंतरच अ, आपले प्रश्नाचे जवाब देता येईल.
रस्त्याच्या बाजूला असणारे जे पोल आहेत, मान याचे विजेचे पोल, ते शिफ्टिंग अजूनपर्यंत झालेले नाहीत. त्या संदर्भात काय बोलू?
अ, त्यामध्ये अडुसष्ट पोल आहे जे आपल्याला शिफ्टिंग करायचं आहे. ते शिफ्टिंगच्या वर्क ऑर्डर देण्याची कारवाई ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे. ते मला वाटतं आहे की आपल्या आचारसंहिता संपली की लगेच आपल्याला तो काम पण सुरू करता येईल.